तर तिकडे Nashik जिल्ह्यामध्ये चौथ्या दिवशी सुद्धा पूरस्थिती कायम आहे. पावसाची संततधार सुरू असल्यामुळे पाणी कमी होत नाहीये. पाणलोट क्षेत्रात चांगलाच पाऊस होतोय, त्यामुळे धरणामधून पाण्याचा विसर्ग केला जातोय. रामकुंड परिसरामधील दुतोंड्या मारुतीच्या मानेपर्यंत रात्रीपर्यंत पाण्याचा प्रवाह होता. रामकुंड परिसरामधील अनेक छोटी मोठी मंदिरं देखील पाण्याखाली गेली आहेत. या ठिकाणी पूरपरिस्थिती कायम आहे. जिल्ह्यातील नऊ धरणं ओव्हरफ्लो झाली आहेत, तर सतरा धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. किशोर बेलसरे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. किशोर, Nashik मधली सध्याची परिस्थिती काय आहे?
तृप्ती, आपण बघू शकतो Nashik मध्ये आज पाचवा दिवस असताना देखील चौथ्या दिवशी हा पुराची परिस्थिती बघू शकतो. Nashik जिल्ह्यामध्ये गेल्या पाच ते सहा दिवसापासून जोरदार पाऊस पडत आहे आणि त्याच्यामुळे Nashik ला प-, प्रथमच गोदावरीला हे चौथ्या दिवशी देखील आपण पूर परिस्थितीची बघू शकतो. जो दुईतोंड्या मारुती आहे, आपण हा चो-, जो दुईतोंड्या मारुती दिसतोय याची नाशिककरांना पूर पातळीची रेषा समजते की Nashik मध्ये किती पा-, पाणी आहे. साधारण आता गोदावरीला आपण त्याच्या मानेपर्यंत हे पाणी पोहोचलेलं दिसतंय. Nashik च्या या ग-, रामकुंड परिसरात हे छोटे मोठे मंदिरं देखील गेल्या चार दिवसापासून पाण्याखाली आहे आणि गोदावरीच्या पवित्र तीर्थाकरता देशभरातून भाविक येत असतात. मात्र ह्या आता भाविकांना दशक्रिया विधी असो, अस्थि विसर्जन असो किंवा विविध ज्या धार्मिक पूजा असो, ह्या पुराच्या पा-, पाण्याच्या पा-, पायथ्याशी करताना आपण, अ, बघत आहोत. आणि हीच परिस्थिती आता, अ, Nashik जिल्ह्यातील, अ, आहे. गेल्या काही दिवसापासून Nashik जिल्ह्यात, अ, ब-, जोरदार पाऊस सुरू आहे. आता काल रात्री देखील Nashik च्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पा-, पाऊस पा-, पडलेला आहे. Nashik मध्ये साधारण, अ, एकूण सतरा धरणांपैकी नऊ धरणे ओव्हरफ्लो झालेले आहेत, तर सतरा धरणांचा हा विसर्ग सुरू आहे. जायकवाडीसाठी आतापर्यंत पंचवीस दशलक्ष घनफूट इतके पाणी आतापर्यंत विसर्ग करण्यात आलेला आहे. अ, ग-, काय या नदीकाठच्या जे, अ, गावं आहेत त्यांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. काल रात्री देखील आपण या गोदावरीची पातळी नऊ हजार पाचशे पर्यंत क्युसेसने विसर्ग करण्यात आलेला दिसतोय.
हम्म
अ, ही पातळी जेव्हा पाऊस थांबतो तेव्हाच कमी येईल, मात्र काल रात्री देखील पाऊस झालेला आहे आणि आज सकाळी देखील, अ, पावसाची, अ, तीच परिस्थिती आहे. गोदाकाठी असलेले वीस, अ, अ, जे, अ, प-, लोक होते त्यांना देखील या ठिकाणावरून त-, स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. ही पूर पातळी केवळ गोदावरी नदी, अ, नदी तर नाही तर Nashik च्या जिल्ह्याच्या अनेक दारणा असो वेगवेगळ्या नद्यांमध्ये देखील पूर परिस्थिती आहे.
हम्म
ही आता आपण बघू शकतो ही रा-, ही रामकुंड परिसरातील रामसेतू पूल आणि गाडगे महाराज पूल परिसरातील, अ, ही परिस्थिती आहे पुराची.
निश्चित
तृप्ती.
निश्चित Nashik या परिस्थितीचे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास संपूर्ण माहितीसाठी धन्यवाद.